नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण या चॅनलवर नेहमीच स्वास्थ्यासाठी उपयुक्त अशा चर्चा करत करत असतो. बऱ्याच प्रेक्षकांच्या सूचना येत असतात की अमुक तमुक विषयावर व्हिडिओ बनवा. असाच बऱ्याच जणांचा एक प्रश्न आहे किंवा सूचना आहे की आयुर्वेदिक फेशियल कसं करता येईल. तर चला आज या इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. फेशियल म्हणजे काय, तर चेहऱ्याची घेतलेली योग्य काळजी. ती सध्याच्या काळात खरंच फार आवश्यक आहे, कारण प्रदूषण आहे, ताणतणाव आहेत, आपली जीवनशैली आहे, जागरण आहे, त्यामुळे पूर्ण त्वचेवरच परिणाम होतो. पण विशेषतः चेहऱ्याची त्वचा आहे ती नाजूक, सेन्सिटिव्ह आणि पातळ असल्यामुळे जास्त परिणाम होतो. चाळीशी नंतर फाईन लाईन्स यायला लागतात आणि तुमची जीवनशैली आहे ती चेहऱ्यावर रिफ्लेक्ट व्हायला लागते. अशा वेळी चेहऱ्याची योग्य काळजी घेण्यासाठी बरेच जण केमिकल ट्रीटमेंट्सकडे वळतात, कॉस्मेटिक्सचा आधार घेतात किंवा मेकअपच्या मागे चेहऱ्याच्या वय वाढल्याच्या खुणा आहेत त्या लपवण्याचा प्रयत्न केला जातो. आता आजकालची दुनियाच प्रेझेंटेशनची आहे, त्यामुळे यात चूक बरोबर काहीच नाही. सगळ्यांनाच आपण प्रेझेंटेबल, सुंदर आणि तरुण दिसावं असं वाटतं, ते अगदी नॅचरल आहे. फक्त पूर्वीपेक्षा सध्या चेहऱ्याचं महत्त्व फार वाढलंय एवढंच. सोशल मीडियावर उलट सुलट माहिती पाहून बरेच जण चेहऱ्यावर वेगवेगळे प्रयोग करत असतात. पण मला खूपदा आश्चर्य वाटतं की ज्यांना मेडिकल बॅकग्राऊंड नाही, काही अनुभव नाही, असे स्वयंघोषित तज्ज्ञ असतात, ते काही जे सांगतात त्यावर डोळे मिटून विश्वास ठेवणारे बरेच जण असतात. पण एक डॉक्टर म्हणून शास्त्रशुद्ध काटेकोर माहितीच देण्याचा प्रयत्न या चॅनलद्वारे मी करत असते. आता जे फेशियल आपण जे करणार आहोत त्याचे महत्वाचे फायदे तुम्हाला आधी सांगते, कारण हे थोडं वेगळं आयुर्वेदिक फेशियल आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे शंभर टक्के इफेक्टिव्ह आहे. दुसरा फायदा म्हणजे कम्पॅरेटिव्हली फारच स्वस्त आहे. आणि तिसरा फायदा केमिकल आहे, इको फ्रेंडली आहे. तर चला पाहूया की आयुर्वेदिक फेशियल कसं करायचं. सर्वसामान्यपणे फेशियलमध्ये ठराविक स्टेप्स असतात आणि त्यांचा ठराविक सिक्वेन्स असतो. आजच्या आपल्या ज्या आयुर्वेदिक सहा स्टेप्स आहेत त्याचा सिक्वेन्स आधी तुम्हाला सांगते. पहिल्यांदा त्वचेचं क्लिन्झिंग, नंतर स्क्रब, नंतर मसाज किंवा स्नेहन, नंतर स्वेदन, त्यानंतर फेस पॅक आणि लेप म्हणजे लेप, आणि सगळ्यात शेवटी टोनिंग किंवा क्लोजर. अशा या सहा स्टेप्स आहेत. स्टेप बाय स्टेप यासाठी काय वापरायचं आणि कसं वापरायचं हे आपण पाहूया. सगळ्यात पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग किंवा क्लिनिंग.
त्वचेवर काहीही लावण्याआधी त्वचा पूर्ण स्वच्छ शुद्ध असणं महत्त्वाचं आहे. चेहऱ्याची त्वचा सेन्सिटिव्ह आहे आणि त्यावर बरेच पोर्स असतात. त्यामध्ये प्रदूषणामुळे किंवा जे नैसर्गिक सीबन सीबम त्वचेवर सिक्रेट होत असतं त्यामुळे ब्लॉकेजेस असू शकतात. हे क्लीन करण्यासाठी अगदी हळुवारपणे क्लिन्झिंग करावं आवश्यक आहे करणं. त्यासाठी सगळ्यात सोपं म्हणजे निरसं दूध हे खूप छान क्लिन्झर आहे. जे गाईचं म्हशीचं दूध तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही यासाठी वापरू शकता. दूध सौम्य आहे, स्निग्ध आहे, गुणानं थंड आहे आणि त्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड आहे ते त्वचेच्या छिद्रांना डीपली क्लीन करण्याचं काम करतं. जे इन्फेक्शन करणारे बॅक्टेरिया आहेत ज्यामुळे पिंपल्स येतात, अशा बॅक्टेरियांना क्लीन करण्यासाठी दुधाचा उपयोग होतो. त्याचबरोबर दुधामुळे त्वचेवरचं इरिटेशन आहे म्हणजे इन्फ्लमेशन किंवा सूज येण्याची प्रक्रिया जी त्वचेच्या सेल्समध्ये होत असते ती कमी करण्यासाठी पण याचा फायदा होतो. म्हणजेच दुधामुळे क्लिन्झिंग होतच आणि एक सूदिंग इफेक्ट येतो. यासाठी साधारण दोन ते चार चमचे दूध घ्यावं. तुमची त्वचा खूप ऑइली असेल तर त्यामध्ये दोन चार लिंबाच्या रसाचे थेंब टाकावे आणि याने त्वचेला हळूवार मसाज करावा. साधारण एक दोन चार मिनिटं मसाज केल्यानंतर स्वच्छ कापूस घेऊन चेहरा क्लीन करावा. तुम्ही जर खूप दिवस चेहऱ्याकडे लक्ष दिलं नसेल तर एवढ्या सोप्या प्रोसेसनं सुद्धा चेहरा किती छान क्लीन होतो हे तुमच्या लगेच लक्षात येईल. आता यानंतरची दुसरी स्टेप आहे ती स्क्रबिंग. क्लिनिंगमुळे चेहऱ्याचा वरचा स्तर क्लीन होतो, स्क्रबिंगमुळे आणखी थोडं डीप क्लिनिंग होतं. यासाठी आपण काय वापरायचं तर दोन ऑप्शन्स आहेत. पहिला म्हणजे तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये चिमूटभर हळद. यामध्ये तुम्ही थोडा मध किंवा दही ॲड करू शकता. आणि दुसरा ऑप्शन आहे त्रिफळा चूर्ण. यामध्ये पण तुम्ही दही किंवा मध ॲड करू शकता. फेशियलच्या सगळ्या स्टेप्समध्ये तुमची स्किन कोणत्या प्रकारची आहे हे लक्षात घेऊन इन्ग्रेडियंट्स निवडायचे. जर स्किन खूप ड्राय असेल तर तिथे दही किंवा लिंबू जिथे मी वापरायला सांगितले तिथे तुम्ही दूध वापरू शकता, साधं पाणी किंवा गुलाब पाणी वापरू शकता. आणि ऑइली स्किनसाठी दही, लिंबू, मध हे जास्त चांगले ऑप्शन आहेत. त्रिफळा हे कॉम्बिनेशनच खूप बेस्ट आहे, फक्त पोटातून घेण्यासाठी नाही तर जेव्हा त्याचा बाह्य उपयोग केला जातो तेव्हाही त्याचे खूप फायदे मिळतात. जसं की हे जंतुघ्न आहे म्हणजे सगळे बॅक्टेरिया त्वचेला होणारे इन्फेक्शन्स आहेत ते कव्हर करण्यासाठी त्रिफळा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्याचा दुसरा गुण आहे व्रणशोधन आणि व्रणरोपण. म्हणजे काय तर जे पोर्स आहेत, जे जी ओपन झालेली छिद्र आहेत त्वचेवरची, तिथे शुद्धी करणारं आणि तिथे हील करणारं अशी याची प्रॉपर्टी आहे. हे चूर्ण थोडंसं खरबरीत असलं तर त्यांनी खूप छान स्क्रबिंग होतं. पण जर तुम्हाला ऍक्टिव्ह पिंपल्स आहेत म्हणजे जे पिंपल्स दुखतायत, त्यामध्ये पस होतो, लाल होतात किंवा धक्का लागला तरी दुखतं, अशा वेळी तुम्ही अगदी फाईन पावडर वापरायची आहे आणि ती पण खूप सावकाशपणे स्क्रब करायची आहे. तुम्हाला जर खूप जास्त पिंपल्स असतील तर तुम्ही स्क्रबिंगची स्टेप स्किप करू शकता, कारण स्क्रबिंगमुळे काय होतं, पिंपल्सना धक्का लागून जखम होऊ शकते.
मी नेहमी माझ्या पेशंट्सना सांगते, पिंपल्स बरं करणं सोपं आहे, पण जर तुम्ही पिंपल्स फोडले, तिथे जखम झाली तर जो खड्डा पडतो किंवा डाग पडतो तो बरा व्हायला खूप वेळ लागतो. पिंपल्स सारख्या त्वचेच्या इतर समस्या आहेत, म्हणजे वांग आहे, हायपर पिगमेंटेशन किंवा टॅनिंग आहे, त्यांनी तर आपला दुसरा ऑप्शन म्हणजे त्रिफळा वापरलेलं जास्त चांगलं, कारण त्याचा औषधी गुण पण आहे. तांदळाच्या पिठानं फिजिकल स्क्रबिंग होतं, पण त्रिफळामुळे मेडिसिनल स्क्रबिंग व्हायला मदत होते. मध आहे ना, तो पण एकदम बेस्ट अँटीफंगल अँटीबॅक्टेरियल औषध आहे. त्रिफळा, मध आणि त्यामध्ये थोडंसं दही अशी पेस्ट तयार करायची आणि चेहऱ्याला सावकाश मसाज करायचा. मान, गळा या ठिकाणी पण छान स्क्रबिंग करून घ्यायचं. साधारण पाच मिनिटं स्क्रबिंग झाल्यानंतर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि कॉटनच्या टॉवेलनं सावकाश टिपून घ्यायचा. खूप जोरानं घासायचा नाही, पुसायचा नाही. तर ही झाली दुसरी स्टेप. आता तिसरी स्टेप म्हणजे स्नेहन. पार्लरमध्ये, सलूनमध्ये यासाठी क्रीम्स किंवा लोशन्स वापरली जातात, पण त्वचेला पोषण मिळावं, हायड्रेशन मिळावं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं व्हावं हे या स्टेपचे उद्देश आहेत. त्यासाठी आपण क्रीमपेक्षा आणखी चांगला मेडिसिनल ऑप्शन वापरू शकतो, जसं बदाम तेल किंवा कुंकुमादी ब्युटी ऑइल. जे प्रेक्षक नेहमी हे चॅनल पाहतात त्यांना कुंकुमादी ब्युटी ऑइल चांगलंच माहिती आहे. त्यामध्ये मंजिष्ठा, हळकुंड, चंदन, दूध आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बेस्ट प्रतीचे केशर असतं. तर हे कुंकुमादी ऑइल जर या स्टेपसाठी वापरलं तर खूप छान रिझल्ट मिळतात, कारण कुठल्याही क्रीमपेक्षा, कुठल्याही ऑइलपेक्षा हे सूक्ष्मगामी आहे, म्हणजे त्वचेच्या सूक्ष्म लेव्हलपर्यंत जाण्यासाठी केपेबल आहे. कारण का तर ते तयार जे केलंय ना त्याची प्रोसेसच खूप महत्वाची आहे. त्यातले इन्ग्रेडियंट्स आहेत, त्यातले जे ऍक्टिव्ह घटक आहेत ते इतकं सुंदर काम करतात की त्वचा लगेच हायड्रेट होते आणि संपूर्ण नरिशमेंट मिळतं त्वचेला. <laughs> तुमची त्वचा तुम्हाला लगेच thank you म्हणेल इतके याचे रिझल्ट सुंदर आहेत. आणि हे संशोधनानं सिद्ध केलंय की Kumkumadi oil anti fungal, anti inflammatory, anti bacterial आहे. यामुळे जी बारीक सूज असते ती कमी होते, पिंपल्स कमी होतात. तर तळहातावर थोडं तेल घेऊन त्वचेला अपवर्ड डिरेक्शन मध्ये म्हणजे गोलाकार मसाज करून हे तेल जिरवायचंय. गळ्याला, गालांना सगळीकडे गोलाकार मसाज करायचा आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटं तरी असा मसाज करायचा आहे. त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारायला खूप फायदा होतो. तुम्हाला भले अगदी प्रोफेशनल मसाज टेक्निक्स येत नसतील तरीही गोलाकार किंवा योग्य प्रेशर देऊन तेल जिरवणं काही अवघड नाही. जेवढी तुमची त्वचा ड्राय असते तेवढं तेल ॲब्सॉर्ब होत जातं आणि त्वचेला डीप नरिशमेंट मिळते. समजा तुम्हाला असं फेशियल घरी करायचं नाहीये, पार्लरमध्ये करायचंय, तर तिथे पण तुम्ही ही प्रॉडक्ट्स आणि हा जो आपला सिक्वेन्स आहे तो वापरण्यासाठी सजेस्ट करू शकता. असंही बऱ्याच पार्लर्समध्ये आवर्जून आमची प्रॉडक्ट्स मागवली जातात, वापरली जातात आणि त्याचा फीडबॅक देखील खूप छान मिळतो.
तुमची त्वचा ऑइली असेल किंवा पिंपल्स असतील तरीही ही स्टेप मात्र स्किप करायची नाही, कारण इथे आपण तेल वापरलं तर या औषधी तेलांमुळे त्वचेला खूप फायदा होतो. फक्त पिंपल्स असताना मसाज खूप हळूवारपणे करायचा. ही झाली तिसरी स्टेप म्हणजे स्नेहन. आयुर्वेदानुसार वात आणि पित्त या दोन दोषांचा हा सर्वात उत्तम उपचार आहे. जेव्हा त्वचेच्या ठिकाणी वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात तेव्हा काळपटपणा, सुरकुत्या येणं, त्वचा सैल पडणं अशी लक्षणं दिसायला लागतात. त्यासाठी अर्थात आहार विहारात काळजी घ्यायलाच हवी आणि बाह्य स्नेहन म्हणजे तेलाची अशी Treatment आहे ती सुद्धा खूप आवश्यक आहे. आता पुढची चौथी स्टेप म्हणजे स्वेदन, म्हणजे काय तर स्टीम. बरेचदा सलून्समध्ये किंवा पार्लरमध्ये आधी स्टीम दिली जाते आणि नंतर मसाज केला जातो, पण आयुर्वेदानुसार उपचारांचा क्रम आधी स्नेहन आणि नंतर स्वेदन असाच आहे. स्नेहन करण्याच्या आधी स्वेदन केलं तर त्वचा ड्राय होण्याची शक्यता असते, म्हणून योग्य स्नेहन झाल्यानंतरच स्टीम घ्यावी. ती देखील त्वचेच्या टाईपनुसार किंवा ऋतूनुसार कमी जास्त करावी. म्हणजे काय तर उन्हाळ्यात अगदी थोडी स्टीम घेतली तरी चालेल किंवा स्किप केली तरी चालेल. पावसाळा, हिवाळा असताना सगळ्यांना स्टीम घ्यायला काहीच हरकत नाही. आणि तुमचा स्किन टाईप कसा आहे त्यानुसार पण तुम्ही स्टीमचा वेळ कमी जास्त करू शकता. स्किन खूप ड्राय असेल तर कमी वेळ आणि खूप ऑइली असेल तर थोडा जास्त वेळ स्टीम चालेल. त्यासाठी तुम्ही पातेल्यामध्ये, स्टीमरमध्ये फक्त पाणी घेऊन त्याची वाफ घेऊ शकता. पण तुम्हाला औषधी गुणधर्म हवे असतील तर या पाण्यात तुम्ही चिमूटभर हळद, थोडंसं त्रिफळा चूर्ण किंवा निंबाचा पाला टाकून या काढ्याची वाफ घेतली तर खूप फायदा होतो. हळद, त्रिफळा, कडुनिंब यांचे औषधी गुण तर सगळ्यांनाच माहिती आहेत. अगदी हलका घाम येईपर्यंत असं स्वेदन करायचं आणि चेहरा पुन्हा टिपून घ्यायचा. ही झाली आपली चौथी स्टेप. आता पाचवी स्टेप म्हणजे फेस पॅक किंवा लेप. यासाठी पण खूप ऑप्शन्स असतात. आपण आज दोन ऑप्शन्स पाहू. पहिला ऑप्शन आहे ऑइली स्किनसाठी. त्यासाठी त्रिफळा चूर्ण, हळद, मुलतानी माती यांच्याबरोबर थोडं दही किंवा मध यांचं मिश्रण ऑइली स्किनसाठी वापरायचं. यामध्ये तुम्ही अवेलेबल असेल तर मुलतानी माती, संत्रा सालची पावडर अशी अनेक औषधं ऍड करू शकता किंवा Arham Ayurvedचा आपला रेडी फेस पॅकच आहे, त्यामध्ये अशी खूप औषधं आहेत, ती देखील तुम्ही वापरू शकता. आणि आता ड्राय स्किनसाठी दुसरा ऑप्शन किंवा हिवाळ्यासाठी हा दुसरा ऑप्शन. यासाठी तुम्ही मसूर डाळीचं पीठ, थोडी हळद आणि त्यामध्ये दूध किंवा साय ऍड करून त्याची पेस्ट बनवायची आणि हा पॅक चेहऱ्यावर लावून ठेवायचा. आता कुठलाही फेस पॅक असू दे, त्याचे काही नियम आहेत, आयुर्वेदाच्या ग्रंथातच सांगितलेत. फेस पॅक खूप सुकेपर्यंत, चेहरा अगदी ओढून धरेपर्यंत लावायचा नाही. चेहऱ्याला थोडी ओढ बसायला लागली की हा पॅक थोडं पाणी लावून ओलसर करायचा आणि धुवून टाकायचा. दुसरं म्हणजे लेप फार जाड असू नये, पातळ लावावा आणि मुद्दाम फॅन वगैरे लावून सुकवू नये, नैसर्गिकपणे सुकू द्यावा. तर ही झाली आपली पाचवी स्टेप.
आता सगळ्यात शेवटची सहावी स्टेप म्हणजे स्किन क्लोजर किंवा टोनिंग. आपण त्वचेवर आतापर्यंत ज्या काही प्रक्रिया केल्यात त्यामुळे स्किनला खूप छान नरिशमेंट मिळतं, पोषण मिळतं. पण स्टीम किंवा स्क्रबमुळे जर पोर्स ओपन झाले असतील तर ते पुन्हा क्लोज करायला हवेत, टोनिंग करायला हवं. त्यासाठी प्रोफेशनली काही केमिकल्स वापरली जातात किंवा सिरम लावलं जातं. आपण इथे पण अगदी सोपा आणि शंभर टक्के इफेक्टिव्ह असा उपाय करणार आहोत. त्यासाठी कोरफडीचे दोन तुकडे घ्यायचे, त्याची सालं वरची काढून टाकायची आणि ते वाटीत ठेवून फेशियलला सुरुवात करण्यापूर्वी फ्रीजमध्ये ठेवून थंड करायचे. फेशियलची पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर दोन्ही हातात हे घेऊन त्याने चेहऱ्याला गोलाकार मसाज करायचा. कोरफड त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे हे सिद्ध झालेलंच आहे. उगाच नाही सगळ्या मल्टीनॅशनल कंपन्या ॲलोवेराची इतकी प्रॉडक्ट्स काढत असतात. फेस वॉश म्हणू नका, face pack, serum, hair oil, सगळी प्रॉडक्ट्स घेऊन बघा. जिथे जिथे हर्बल किंवा Ayurvedic लिहिले आहे तिथे ॲलोवेरा किंवा कोरफड असतेच. आता या पॅकिंगच्या प्रॉडक्ट्समध्ये किती प्रमाणात ती असते हे आपल्याला माहित नाही, पण आपल्याला घरच्या घरी हंड्रेड पर्सेंट नॅचरल कोरफड अवेलेबल असताना या प्रॉडक्टची आपल्याला गरजच काय? तर कोरफडीमधले जे कार्यकारी घटक आहेत ना ते त्वचा शुद्ध करणारे, त्वचेला हील करणारे, नरिशमेंट देणारे आणि चेहऱ्यावरचे जे पिगमेंटेशन आहे, डाग आहेत, वांग आहेत त्या सगळ्यांना इफेक्टिव्हली कमी करणारे आहेत. हे अनेक वेळा संशोधकांनी सिद्ध केलेले आहे. आता तीन ते चार मिनिटं या कोरफडीच्या गरानं चेहऱ्याला मसाज करायचा आणि नंतर साध्या पाण्यानं चेहरा धुवून घ्यायचा किंवा ओल्या टॉवेलनं सावकाश पुसून घ्यायचा. कोरफड लावल्यामुळे काय होतं तर त्वचेला स्क्रब करताना, पॅक लावताना, मसाज करताना जे काही थोडंफार इरिटेशन झालंच असेल, लालसरपणा आला असेल तो कमी व्हायला मदत होते, त्वचा स्मूथ होते, स्टेबल होते, कारण कोरफड स्निग्ध आहे आणि शीत आहे. झाल्या आपल्या आयुर्वेदिक फेशियलच्या सहा स्टेप्स. या करून पहा आणि चेहरा आरशात पहा, तुमचा तुम्हालाच फरक जाणवेल. चेहऱ्याचा स्पर्श, तुमचा रंग, टोन यामध्ये खूप फरक दिसेल, याची अगदी शंभर टक्के गॅरंटी. आज आपण जी प्रॉडक्ट्स पाहिली त्यातली बरीच घरात उपलब्धच असतात, पण त्रिफळा आहे किंवा कुंकुमादी ऑइल आहे किंवा फेस पॅक आहे, अशी प्रॉडक्ट्स तुम्हाला हवी असतील तर Arham Ayurvedची अशी प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेतच आणि तुम्हालाही त्याविषयी माहिती असेल, कारण बरेच जण ही प्रॉडक्ट्स रोज मागवतात. तुम्ही मागवू शकता. त्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे तो नोट करून ठेवा आणि तुमच्या ऑर्डर्स नक्की नोंदवा. आता या फेशियल करण्याच्या थोड्या आणखी टिप्स बरं का. पहिलं म्हणजे हे शक्यतो सुट्टीच्या दिवशी निवांतपणे करा. त्या दिवशी संपूर्ण झोप घ्या, योग्य आहार घ्या आणि शक्यतो प्रदूषण, धूर, धूळ अशा ठिकाणी जाऊ नका, म्हणजे त्वचेला कम्प्लीट रिलॅक्समेंट आणि कम्प्लीट नरिशमेंट मिळेल. आता ही माहिती ऐकल्यानंतर मला तर अगदी खात्री आहे तुम्हाला हे लगेच करून पाहावंसं वाटेल. इतकं सोपं आणि इतकं इफेक्टिव्ह आहे हे फेशियल.
अगदी तुमच्या चेहऱ्याचे बिफोर आणि आफ्टर फोटोही घ्या. तुम्हाला याचे रिझल्ट काय आले ते आम्हाला या व्हॉट्सअप नंबरला नक्की कळवा. फेशियल करण्याआधीचे आणि नंतरचे तुमचे फोटो किंवा व्हिडिओ पण तुम्ही आम्हाला या व्हॉट्सअप नंबरला पाठवू शकता बरं का. तर मग असं आयुर्वेदिक फेशियल घरच्या घरी करून चेहरा उजळ आणि नितळ बनवण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.